नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam. आपण पाहतात गाळीव इतिहास. आजचा आपला विषय आहे टिपू सुलतान राम नावाची अंगठी हातात घालत होता का किंवा त्यांच्याकडे होती का? नेमका विषय काय आहे, सध्या फार चर्चेचा विषय आहे, तर त्याच्यावर सखोल अशा प्रकारची माहिती आपण अभ्यासाद्वारे थोडं विश्लेषण करूया. त्यामुळं थोडा वेळ आपल्यासोबत राहा राहा आणि पाहत राहा गाळीव इतिहास. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि सूचना सुद्धा आपल्या मांडायला त्या ठिकाणी विसरू नका. त्याच्यानुसार सध्या या महाराष्ट्रामध्ये टिपू सुलतानवरून जे काही वादळ उठलंय, तर या वादळाचा ज्यावेळेस आपण आढावा घेतो तर ते टिपू सुलतान म्हटल्यानंतर टिपू सुलतानचं जे मूळ नाव आहे तर ते मूळ नाव बहादूर फतेह अली खान. ही टिपू सुलतान ही पदवी आहे. टिपूचा अर्थ होतो वाघ, म्हणजेच एकंदर कर्नाटक ज्याला आपण म्हणता येईल दक्षिण भारतामध्ये ज्यावेळेला म्हैसूर बेंगलोर या परिसरामध्ये त्याच्या वडील हैदर अलीने स्वतःचं स्वतंत्र राज्य निर्माण त्या ठिकाणी केलं आणि बाजूच्या राज्यावर ज्यावेळेस आक्रमणाला सुरुवात झाली त्यामुळं हैदर अलीपासूनच मराठे असतील इकडं, तिकडं निजाम असेल हैदराबादचा किंवा इंग्रज आणि त्याच्याचबरोबर बाजूला फ्रेंच, या सर्वांना त्या ठिकाणी त्याला तोंड द्यावं लागत होतं. याच्याचबरोबर छोटी मोठी जी राज्य आहेत तिकडं त्यांचाही कुर्गचा असेल किंवा त्रावणकोरचं राज्य असेल, यामुळं मोठा संघर्ष यांचा घडलेला आहे. आणि ज्यावेळेस टिपूच्या हातामध्ये सत्ता आली सतराशे ब्याऐंशी ते सतराशे नव्याण्णव हा जो कालावधी आहे, सतरा एक वर्षाचा कालावधी टिपू सुलतानचा राहिला. मात्र या दरम्यान टिपूनं जे काही पराक्रम गाजवला तर त्याच्यामुळं त्याची चर्चा या टिपू सुलतानची खूप मोठ्या प्रमाणात चर्चा या ठिकाणी होते. आता या असणाऱ्या टिपू सुलतानविषयी ज्यावेळेस आपण समजू शकतो की मराठ्यांना तिथं साम्राज्य विस्तार करायचा आहे, त्यामुळं आपलेही बऱ्याचशा स्वाऱ्या त्या ठिकाणी झाले आहेत. या दोन्हीचा आपण ज्यावेळेस आढावा घेतो म्हणू शकतो आपण की हा हिंदू मुस्लिम लढा आहे. मात्र दुसऱ्या बाजूला हैदराबादचा निजाम आहे. हैदराबादच्या निजामाचं आणि टिपू सुलतानचं सुद्धा त्या ठिकाणी मोठं शत्रुत्व त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय. दुसरी गोष्ट, टिपूनं जे फ्रेंच असतील यांच्याशी मैत्री केल्यामुळं त्यांचं इंग्रजाशी वाकडा आहे आणि म्हणून इंग्रजाबरोबर जास्त संघर्ष त्या ठिकाणी झाला. जवळपास चार लढाया इंग्रजाबरोबर मोठ्या झालेल्या आहेत आणि शेवटच्या लढाईमध्ये इकडून मराठे माधवराव पेशव्यांची स्वारी आहे म्हणजे होळकरांच्या रूपानं, किंवा दुसऱ्या बाजूला निजामानं सुद्धा इंग्रजांना त्या ठिकाणी मदत केली आणि त्यामुळं शेवटी सतराशे नव्याण्णवला श्रीरंगपट्टणम या ठिकाणी टिपू मारला गेला आहे. याचं इंग्रज सैन्याचं नेतृत्व लॉर्ड वेलस्लीनं केलं होतं, म्हणजे ड्यूक ऑफ वेलस्ली ज्याला आपण म्हणता येईल. तर त्यावेळेला या टिपूनं इराण असेल, तुर्कस्तान असेल किंवा नेपोलियनशी सुद्धा संधान बांधून त्यांच्या सैन्य त्या ठिकाणी मागवलेलं होतं. ही घटना का पाहिली तर टिपू सुलतानविषयी थोडासा मुद्दा या ठिकाणी पाहिला. दुसरा मुद्दा आहे की या टिपू सुलताननी ज्या इंग्रजाविरोधात लढाई केली त्यामुळं त्यांना शहीद म्हणावं किंवा इंग्रजाविरुद्धचा लढा स्वातंत्र्याचा लढा असं म्हणावं असं म्हटलं जातं. मात्र त्याला सुद्धा तेवढंसं आपल्याला म्हणता येणार नाही. त्याचं कारण असं आहे, की आपलं राज्य वाचवण्याकरता त्या कालखंडामध्ये प्रत्येकाने लढाई केली आहे. मग ते कदाचित राणी लक्ष्मीबाई असू देत कदाचित, किंवा दुसऱ्या बाजूला इथं असणारा टिपू सुलतान असू देत, तर ह्या दोघांना समजा त्याच्यामध्ये विजय मिळाला असता तर आपलं राज्य टिकलं असतं. इंग्रज काय त्या दोघांनाही बाजूला झाले नव्हते, कारण का पूर्ण देशभर इंग्रज पसरलेले होते. त्यामुळं तो जो मुद्दा असतो की इंग्रजांविरोधात हे का लढले, तर आपलं राज्य त्या ठिकाणी टिकवायचं होतं, हा भाग त्या ठिकाणी महत्वाचा आहे. मात्र इंग्रजाला त्या कालखंडामध्ये चार चार युद्ध खेळला, हे खरं तर पराक्रमाची साक्षी आहे. जे आहे ते आपण तसंच मांडूया. मात्र त्याच्यासोबत या असणाऱ्या टिपू सुलतानच्या पराक्रमाला आपण नजरअंदाज करता येणार नाही. सर्व बाजूने घेरले असताना सुद्धा पराक्रमामध्ये टिपू सुलतानचं नाव खरंच आपल्याला घ्यावं लागणार आहे. मात्र त्याच्यासोबतच त्यांनी केलेलं आक्रमण आणि त्यांनी केलेलं धर्मांतर हा मुद्दा मात्र इथं कळीचा आहे. खास करून त्यांनी कुर्गला या ज्यावेळेस कुर्गवर आक्रमण केलं होतं, कुर्गवर आक्रमण करीत असताना तिथं असणाऱ्या तीस हजार हिंदूंची अक्षरशः कत्तल त्या ठिकाणी केली आणि बऱ्याच लोकांचं धर्मांतर केलं. त्या धर्मांतरित मुस्लिमांना आज सुद्धा कुर्ग या ठिकाणी कोडावा मापिलाज म्हटलं जातं. कोडावा मापिलाज हे एक फार मोठा अशा प्रकारचा संदर्भ या ठिकाणी आपल्याला सापडतोय. आणि त्याच्याच बरोबर मेलकोटे या ठिकाणी आपण जर पाहिलं असेल, मेलकोटेवर तिथं असणाऱ्या आठशे नमुद्रीपाद जे तिथं जमातीची त्यांनी जी काही धर्मांतरण कत्तल केली, त्यामुळं आज सुद्धा तिथं दिवाळी साजरी होत नाही, कारण का तो दिवस दीपावलीचा होता. म्हणजे या बाजू फारच ज्याला आपण म्हणता येईल काळ्या बाजू म्हणून सुद्धा या टिपूच्या पाहता येतील. मात्र हे असतानाच टिपूचं आपल्या बाजूला असणाऱ्या श्रृंगारी जे मठ आहे, श्रृंगेरी मठ, इथं मात्र निष्ठा होती असं आपल्याला दिसते. म्हणजे त्या निष्ठेतूनच आपण पाहिलेलं आहे की टिपू सुलतान आणि श्रृंगेरी मठ यांच्यामध्ये म्हणजे फार अशा प्रकारचं संबंध चांगले होते. रंगनाथ स्वामी त्या मठाधिपती त्या ठिकाणी आहेत आणि त्याच्याकरता त्यांनी होमहवन सुद्धा केलं आहे. त्यामुळं या मठाला टिपू सुलताननं खरंच दान दिलेलं आहे, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही आहे. आणि मग अशाच वेळेला ज्यावेळेस टिपू सुलतानचं सतराशे नव्याण्णवला निधन झालं, तर आता जो प्रवाद बाहेर येतोय, म्हटलं जातं की टिपूकडं हातामध्ये राम लिहिलेली सोन्याची अंगठी घातली होती. हे खरं आहे की टिपू सुलतानच्या संग्रहामध्ये ही राम लिहिलेली अंगठी सापडलेली आहे, याच्यामध्ये कुठलंही दुमत नाही आहे. कारण का टिपू सुलतानचं बरंचसं साहित्य जे असेल तर ते आपल्याला लंडनच्या म्युझियममध्ये, कारण का प्रत्यक्षात इंग्रज तिथं होते आणि इंग्रजांना वस्तू लुटून घेऊन आपल्या संग्रहात नेण्याची पद्धत होती किंवा ती आवड होती, त्यामुळं ती अंगठी त्या ठिकाणी घेऊन गेलेली आहेत. आता ही अंगठी बोटातच होती का, याच्यामध्ये कुठले प्रकारचं प्रमाण नाही आहे. मात्र टिपू जो ताईत घालत होता तो ताईत आजही आपल्याला लंडन लंडनमध्ये त्या ठिकाणी पाहायला मिळतोय आणि इतर साहित्य सुद्धा. तर ही अंगठी जी असेल पुन्हा एकदा क्लिअर करतो की ती अंगठी हातात होती का संग्रहात होती याच्याविषयी कुठेही विश्लेषण नाहीये. बरीचशी पुस्तकं चालली, मात्र ही अंगठी ज्यावेळेला लंडन या ठिकाणी गेली आणि दोन हजार चौदाला ही गोष्ट ज्यावेळेस बाहेर पडलेली, कशी बाहेर पडली तर तिथं क्रिस्टीज लिलाव जे असेल, लिलावगृह, याच्यामध्ये दोन हजार चौदाला लंडनमध्ये या अंगठीचा लिलाव झालेला आहे. आता हा जो लिलाव होता तर ते अंगठी वजन वजन जर आपण पाहिलं तर ते आहे एक्केचाळीस पॉईंट दोन ग्राम याचं वजन आहे. आणि या अंगठीवर बाजूला पाकळ्या आहेत त्या आणि मधल्या बाजूला राम लिहिलेला आहे. आणि जे काही मधल्या बाजूला जर बघितलं, अंगठीच्या मधल्या बाजूला major general Lord Chris Roy अशा प्रकारचे एक इंग्लिशमध्ये लिहिलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ की ते त्याची जी काही लिपी आपण बघितली तर इंग्रज कालखंडामध्येच ही बनवलेली अंगठी असावी असं म्हणता येईल आपल्याला. आणि ही जी अंगठी असेल ही लिलावामध्ये तब्बल एक कोटी पंचेचाळीस हजार पाऊंडला गेलेली आहे. म्हणजे साधारणतः आपण चौदाचा जर अंदाज काढला तर एक कोटी बेचाळीस लाख, आजचं जे काही होईल ते होईल, पाऊंडाचा हिशोब वेगळा. तर अशा रीतीनं ही जी अंगठी असेल ही अंगठी हातात होती का संग्रहात होती हे मी नि-, निश्चितपणे आपल्याला सांगता येणार नाही. मात्र टिपूच्या संग्रहामध्ये राम लिहिलेली अंगठी होती हे मात्र त्रिकालाबाधित सत्य त्या ठिकाणी आहे. कारण का त्यांच्याच संग्रहामधून जे काही तिथं ठेवलेलं आहे लंडनमध्ये त्याच्यामध्ये हे सापडलेलं आहे आणि त्या अंगठीची विक्री झालेली आहे. याच वेळेला टिपू सुलतानच्या तलवारीचा सुद्धा जे काही लिलाव झाला होता आणि ती जे मल्ले आहेत पळून गेलेले त्यांनी एक कोटी पंच्याहत्तर लाखाला हे जी तलवार घेतली होती, म्हणजे एकाच वेळेला हा लिलाव झालेला आहे. तर अशा रीतीनं की टिपू सुलतानकडं राम नावाची अंगठी होती हे मात्र त्या ठिकाणी सत्य आहे. कशी होती काय होती हे आता निश्चित सांगता नाही, मात्र त्याच्या संग्रहामध्ये हे सापडलेले आहे हे आपल्याला पाहावं लागेल. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, शेअर करा. आपल्या सूचना.